पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेकापचे ज्येष्ठ नेते तसेच पनवेल नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, पनवेल महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्यासह पदाधिकारी, लोकप्रतिनिधींनी भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश करत पनवेल, उरण, खालापूरसह रायगडमध्ये राजकीय भूकंप केला. लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी यांच्या पुढाकारातून हा प्रवेश झाला. पक्षप्रवेशाची भली मोठी रांग यावेळी लागली. त्यामुळे रायगडमध्ये राजकीय भूकंप होत शेकापला मोठा हादरा बसला आहे. उलवे नोडमधील रामशेठ ठाकूर मैदानावर हा पक्षप्रवेश सोहळा भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते आणि लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. शेकापचे ज्येष्ठ व हेवीवेट नेते तसेच पनवेल नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्यासोबत शेकापचे जिल्हा चिटणीस माजी नगरसेवक गणेश कडू, उपाध्यक्ष रविशेठ पाटील, वहाळचे माजी सरपंच व ज्येष्ठ नेते पांडुमामा घरत, ज्येष्ठ नेते हरचंद सिंग सग्गू, ज्येष्ठ नेते रघुशेठ घरत, मनुशेठ कांडपिळे, तालुका सरचिटणीस जितेंद्र म्हात्रे, पुरोगामी युवक संघटनेचे उरण तालुका अध्यक्ष रमाकांत म्हात्रे, लाल ब्रिगेड तालुका अध्यक्ष रमाकांत पाटील, प्रकाश जितेकर, माजी नगरसेविका अनुराधा ठोकळ, माजी नगरसेविका सुरेखा मोहोकर, प्रीती जॉर्ज म्हात्रे, अरुणा दाभणे, सारिका भगत, पुष्पलता मढवी, श्वेता बहिरा, कुसुम पाटील, रेणुका मोहोकर, प्रार्थना वाघे, मंजुळा कातकरी, माजी नगरसेवक रवींद्र भगत, सुनील बहिरा, गणेश पाटील, DP Mhatre, आकाश ठोकळ, माजी जिल्हा परिषद सदस्य राजूशेठ पाटील, जीवन म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्या पार्वती पाटील, पंचायत समितीच्या माजी सभापती निशा लक्ष्मण ठाकूर, माजी उपसभापती जगदीश पवार, सीमा घरत, भातगिरणी सहकारी संस्था उपसभापती राजेंद्र घरत, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती संतोष पाटील, करंजाडे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रामेश्वर आंग्रे, वहाळचे माजी सरपंच बाळाराम पाटील, अरुण दापोलकर, सुनील पाटील, गणेश पाटील, गव्हाणच्या माजी सरपंच माया भोईर, सचिन घरत, एल एल पाटील, कोळखे ग्रामपंचायतच्या सरपंच मिनल म्हात्रे, उषा अजित अडसुळे, कर्नाळा माजी सरपंच सुषमा पाटील, मानघर सरपंच राजेंद्र पाटील, वावेघर सरपंच गीतांजली गाताडे, तुराडे सरपंच रिया माळी, गुळसुंदे उपसरपंच अरुणा पाटील, माजी सरपंच RD Patil, Gurunath Mali, सदस्या काव्या जोशी, दीपाली जगताप, अभिजित पाटील यांच्यासह शेकापच्या हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच काँग्रेस, शिवसेना, ठाकरे गट, मनसेच्या कार्यकर्त्यांनी भाजपात जाहीर प्रवेश केला. जे एम म्हात्रे, प्रीतम म्हात्रे यांनी पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश रायगड जिल्ह्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडवून दिली आहे. ज्या महाविकास आघाडीने आपल्याला संपवण्याचा घाट केला आहे त्यांच्याबरोबर राहून कार्यकर्त्यांचेही भले होणार नाही. त्यामुळे मुख्य प्रवाहात काम करण्याचा निर्णय घेतला आणि आज भाजपमध्ये दाखल झालो. शेतकरी कामगार पक्षात ज्याप्रमाणे काम केले त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीत आम्ही सक्रियपणे काम करणार असून हे सर्व रामशेठ ठाकूर यांच्यामुळे शक्य झाले, असे उद्योजक जे एम म्हात्रे, माजी नगराध्यक्ष, पनवेल नगर परिषद यांनी यावेळी सांगितले.
दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा करायची आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आजच्या या भव्य अशा पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सन्माननीय आमचे सर्वांचे लोकनेते आदरणीय रामशेठ ठाकूरजी, आदरणीय जय म्हात्रेजी, आदरणीय प्रशांत ठाकूरजी, आदरणीय महेश बालदीजी, आदरणीय जयशेठ पाटीलजी, आदरणीय पंडित पाटीलजी, पप्पूजी, सन्माननीय विक्रांत पाटीलजी, सर्व आणि युवा नेते आदरणीय प्रीतम आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व कार्यकर्ते, विविध पक्षातून आलेले सर्व कार्यकर्ते, फक्त शेतकरी कामगार पक्ष नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना, उद्धव ठाकरे गटातील काही कार्यकर्ते, काँग्रेसमधले काही कार्यकर्ते, मी प्रत्येक कार्यकर्त्याची माझी इथे पक्षप्रवेश करताना त्याचं पक्ष, त्याचं नाव, त्याचं गाव, त्याची असणारी जबाबदारी ही सर्व ते मला सांगण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळे आज ज्या प्रमुख कार्यकर्त्यांचा आणि लोकनेत्यांचा सर्वांचा आज पक्षामध्ये प्रवेश झाला, मी भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्र प्रदेशाचा कार्यकारी अध्यक्ष म्हणून मी आपणा सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये खूप खूप स्वागत करतो. खरं तर तुम्हा आम्हा सर्वांना अभिमान वाटावा असा आजचा हा दिवस आहे. आपल्याला माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपल्या सैन्याने जो पराक्रम करून दाखवला आहे, आज जग आपल्याकडे कुतूहलाने पाहायला लागलं. युद्धामध्ये असणारी जी नीती, ज्या पद्धतीने आपलं असणारं सैन्य त्यांनी कुठेही आपल्या सीमा न ओलांडता परकीयांना आणि पाकिस्तानला जे जेरीस आणलं, ही ताकद जी आहे, ही ताकद आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात हे आपण रोज गेली 3 दिवस टीव्ही समोर बसून रात्रंदिवस पाहतोय. आपल्याला सर्वांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही राजकारणामध्ये ज्या सामान्य जनतेसाठी काम करत होता, शेवटच्या व्यक्तीसाठी काम करत होता, शेतकरी कष्टकरी यांच्यासाठी जसे काम करत होता, तुम्हाला हेवा वाटेल असं काम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रामध्ये आपले सर्वांचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात सुरू आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही आणि आम्ही सर्वजण आपल्या असणाऱ्या आपल्या बरोबर वर्षानुवर्ष जे जोडले गेलेले आहेत, तळागाळातील कार्यकर्ते, तळागाळातील वेगवेगळ्या समाज बांधव असतील, यांच्या सगळ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं निराकरण करणं ही जबाबदारी येणाऱ्या काळामध्ये या व्यासपीठावर ज्यांच्या आमच्या सर्वांच्या समोर आपण ज्या विश्वासाने आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना खात्री सांगू इच्छितो की आपल्या कुणाच्याही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, एवढंच आपणा सर्वांना आश्वासित करतो. आपण सर्वजण एक चांगले कार्यकर्ते आहात, चांगले नेते आहात. समाजाची असणारी बांधिलकी तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये जपणं हे अत्यंत गरजेचं आहे. 2047ला हा देश परमवैभव प्राप्त करून महासत्तेकडे जाणार आहे. महाराष्ट्राला सुद्धा त्यामधली आपली भूमिका आहे ही सिद्ध करायची आहे. महाराष्ट्राला सुद्धा 2028च्या अगोदर आपलं लक्ष आर्थिक दृष्ट्या 3 ट्रिलियन पर्यंत न्यायचं आहे. आणि ही इकॉनॉमी तुम्हाला आम्हाला सर्वांना जर पुढे न्यायची असेल तर आपल्याला आपल्या देशासाठी आणि आपल्या महाराष्ट्रासाठी एक वेगळ्या पद्धतीने विचार करण्याची गरज आहे. आणि एक चांगलं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये सातत्याने सांगण्याचा प्रयत्न करताय. महाराष्ट्र आता कोणत्याही क्षेत्रामध्ये आता थांबणार नाही, त्याचे हात तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये बळकट करायचे आहेत. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं भारतीय जनता पार्टी या परिवारामध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं या परिवारामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद.
आता पनवेल, उरण आणि खालापूरमध्ये शेतकरी कामगार पक्ष
थोडा हात खाली घ्या.
मला सांगायला आनंद होतो.
की आज रायगड जिल्ह्यामध्ये जे कोकणाचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जातं, या प्रवेशद्वारामध्ये आज शेतकरी कामगार पक्षातील ज्येष्ठ नेते आदरणीय जे एम म्हात्रेजी आणि त्यांचे सुपुत्र प्रीतम म्हात्रे आणि त्यांच्याबरोबर या रायगड जिल्ह्यामधील पनवेल तालुका असेल, उरण तालुका असेल, खोपोली असेल किंवा त्याचबरोबर संपूर्ण रायगड जिल्ह्यामधल्या विविध तालुक्यांमध्ये गेली वर्षानुवर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून तळागाळातून प्रत्येक व्यक्तीबरोबर ज्या असंख्य कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची नाळ जुळली होती, हे सर्व कार्यकर्ते या दोघांच्या नेतृत्वामध्ये आज रायगड जिल्ह्याचं नेतृत्व आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूरजी, आदरणीय प्रशांत ठाकूरजी आणि महेश बालदी ही सर्व मंडळी
नाही का जमत, मला फोन आला म्हणून कट केला.
या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे आणि आज संपर्क मंत्री म्हणून आशिष शेलारजी या सगळ्यांनी गेली वर्षानुवर्ष असे विचार करत होते की रामशेठ ठाकूरजी आणि जे एम म्हात्रेजी ही रायगड जिल्ह्यामधली असणारी एक ताकद आहे आणि ही ताकद समाजसेवेच्या माध्यमातून इथल्या असणाऱ्या भूमिपुत्रांबरोबर सातत्याने जोडलेली आहे आणि ही ताकद एकत्रपणे राजकीयदृष्ट्या सुद्धा एकत्र आली पाहिजे.
घेतो.
आणि आज तो योग ज्याला म्हणतात तो जुळला आणि आज या सर्व मंडळींनी त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांबरोबर, लोकप्रतिनिधींबरोबर आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मी भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष म्हणून त्या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये खरं तर आल्याबद्दल त्यांचं खूप खूप आभारही मानतो आणि मी त्यांना आश्वासित करतो की ज्या विश्वासाने ही सगळी मंडळी आणि त्यांच्याबरोबर असणारी सर्व मंडळी ही भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये एक विचार परिवार म्हणून आलेली आहे. त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि आम्ही सर्वजण एकत्र मिळून इथल्या असणाऱ्या जनतेची प्रलंबित कामं ही केंद्रातलं असणारं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वातलं असणारं महायुतीचं सरकार एकत्रपणे इथल्या असणाऱ्या अनेक ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत, त्या एकत्रपणे सोडवू आणि येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका या भारतीय जनता पार्टीला एक चांगलं बळ यांच्या येण्याने आलं आहे असं मला वाटतं. त्यामुळे मी पुन्हा एकदा त्यांचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर स्थानिक स्वराज्य निवडणुकांचे मारे आता सुरू झालेले आहेत. काय वाटतं, इन्कमिंग जी आहे ती पक्षामध्ये आणखीन आता मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार आहे का?
की मला आनंद होतो, चांगले वैचारिकदृष्ट्या ज्यांची चांगली समाजामध्ये ज्यांना विचारलं जातं अशी काही मंडळी सातत्याने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात ही मोठ्या प्रमाणात येताना दिसत आहेत आणि त्याचाच आज आपण सर्वांनी परिपाठ पाहिला असेल की आज हा झालेला मोठा प्रवेश. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अशी मंडळी भारतीय जनता पार्टीमध्ये येत असेल त्या ठिकाणी आम्ही त्यांचं नक्कीच स्वागत
सर, भारत पाक युद्ध थांबलेलं आहे. सर, भारत पाक युद्ध थांबलेलं आहे.
धन्यवाद.